जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो capcut प्रो ॲप्लिकेशनवरून आपण बनवलेला आहे आणि आजचा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती खूप जास्त ट्रेंड करत आहे. सो मित्रांनो, या व्हिडिओला प्रत्येकाने लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल लागणार आहे या व्हिडिओमध्ये ते सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक आहे, त्यावरून डाउनलोड करता येईल. त्याबरोबरच मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरती देखील आपण विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन सोबतच डेली मटेरियल देखील प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जराही न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तुझा मी यार तुझी
मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहे. जस्ट सुपर VPN application play स्टोअरवरून install करून घ्यायचं आणि ओपन करायचं. ओपन केल्यानंतर सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करून कनेक्ट करून घ्यायचं. कनेक्ट केल्यानंतर capcut प्रो ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. टेम्पलेटवरती क्लिक करून चेक करायचं आहे. इथं नो इंटरनेट कनेक्शन लिहिलेलं आहे. तर इंटरनेट कनेक्शन जर आपलं कनेक्ट होत नसेल तर तुम्ही परत एक वेळेस रिपीट ओपन करून बघा आणि त्यानंतर जर झालं नाही तर परत तुम्ही VPN reconnect करायचं आहे. तर बघू शकता VPN आपलं इंटरनेट कनेक्शन दाखवत आहे. इथं एडिटवरती क्लिक करायचं आहे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मटेरियलमध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तर तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. सोबतच फोटोज सेक्शनमध्ये जायचं आहे आणि तुम्ही तुमचे कुठलेही फोटोज या ठिकाणी ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, जस्ट एक्झाम्पलसाठी मी एक इथं माझा फोटो ॲड करून घेतो. तर फोटो ॲड केलेला आहे मी आणि इथं ॲडवरती क्लिक करायचं आहे. तर व्हिडिओ आणि फोटो दोन्हीही ॲड होऊन जातील. जस्ट इथं जर तुम्ही बघितलं, आपला पहिल्यांदा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओनंतर इथं जर बघितलं तर फोटो आहे. तर व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा ऑप्शन बघायला भेटेल, ज्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. म्हणजे ऑडिओ आणि व्हिडिओ सेपरेट होतील. व्हिडिओला इथून तुम्ही डिलीट करून टाकायचं आहे. जो तुमचा इमेजेस आहे त्या इमेजेसला इथं एंडपर्यंत वाढवायचा आहे. जर लहान असेल इमेजेस तर या टाईपमध्ये फुल स्क्रीनवरती आपण करून घ्यायचं. तर फुल स्क्रीनवरती केलेलं आहे आपण 9:16 रेशोमध्ये. तर त्यानंतर मित्रांनो, जिथं जिथं बीट आहे तिथं जायचं, इमेजवरती क्लिक करून स्प्लिटवरती क्लिक करायचं आहे आणि इमेजेस त्यानंतर तुमचे दोन पार्टमध्ये डिवाइड होऊन जातील. ओके, तर अशा प्रकारे डिवाइड करायचे, पण कुठल्या टाईमला नेमके डिवाइड करायचे आहेत ते मी तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघू शकता जस्ट जे आहे ते तुम्ही आपला जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरती यायचं आहे. व्हिडिओवरती आल्यानंतर दोन्ही बोटामध्ये धरून अशा प्रकारे झूम करायचं आहे टाईमलाईनला. टाईमलाईन झूम केल्यानंतर इथं तुम्हाला सेकंद पण बघायला भेटतील आणि फ्रेम पण बघायला भेटतील. तर इथं 2 सेकंद आणि 20 फ्रेमच्या पुढे गेल्यानंतर इथं एक इमेज आहे, इमेजेसला इथं स्प्लिट करायचं तुम्ही. त्यानंतर पुढची जी स्प्लिट इमेजेस करायची आहे ते आपण बरोबर 5 सेकंद आणि 15 फ्रेमवरती करणार आहोत. त्यानंतर त्याच्यासमोरची स्प्लिट आहे ते आपण बरोबर 8 सेकंद आणि थोडंसं 1-2 फ्रेमवरती स्प्लिट करायचं इमेजेसला.
त्यानंतर पुढं जायचं आहे 10 सेकंद आणि 25 फ्रेमवरती इथे एक ठिकाणी तुम्ही इमेजेसला स्प्लिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर 13 सेकंद आणि 10 ते 11 फ्रेमवरती एक तुम्ही स्प्लिट इमेज करून घ्यायचं आहे. पुढं जायचं आहे. पुढं गेल्यानंतर 16 सेकंद आणि 2 ते 3 फ्रेमवरती एक इमेजेसला स्प्लिट करायचं आहे. तर बघू शकता त्यानंतर 18 सेकंद आणि 15 फ्रेमवरती एकदा स्प्लिट करायचं. त्यानंतर आपले सगळे इमेजेसला स्प्लिट करणं होऊन जाईल पूर्णपणे. ओके, त्यानंतर 1 नंबरच्या इमेजेसवरती क्लिक करा. ॲनिमेशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनवरती क्लिक केल्यानंतर कॉम्बो सिलेक्ट करायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्यानंतर पहिल्या इमेजेसला झूम 1 हा इफेक्ट तुम्ही अप्लाय करायचा आहे. पुढच्या इमेजेसवरती जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बो सिलेक्ट करायचं आहे, कारण सगळे इमेजेस आपले कॉम्बोमधीलच आहेत इफेक्ट. तर त्यानंतर आपण वेव्ह अँड स्लाइड हा 2 नंबरच्या इमेजेसला इफेक्ट द्यायचा आहे. 3 नंबरच्या इमेजेसवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्याला आपण पेंडुलम 1 हा इफेक्ट देणार आहोत. त्याबरोबरच पुढच्या इमेजला आपण ॲनिमेशनवरती जायचं आहे, कॉम्बोमध्ये जाऊन पेंडुलम 2 हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यासमोरच्या लेअरला आपण ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे, बाउन्स 1 हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यासमोरील इमेजेसवरती आपण इफेक्ट जो आहे तो ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे, स्ट्रेच अँड डिसॉर्ड हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. पुढच्या लेअरवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी बाउन्स 2 हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. आणि जो लास्टवाला इमेजेस आहे त्यावरती जाऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे, डायनॅमिक शेक 2 हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व इमेजला आपण इफेक्ट अप्लाय करून घेतलेले आहेत. आता यावरती आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचं आहे. ॲनिमेशन तर झालेले आहेत. सो या ठिकाणी इफेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पहिला जो आहे तो आपला व्हिडिओ इफेक्ट आहे, तर इथे व्हिडिओ इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये पण हा भेटेल किंवा तुम्ही नाईट क्लबमध्ये जाऊन देखील याला शोधू शकता. नाईट क्लबमध्ये गेल्यानंतर तुम्हाला स्पीड फ्लिकर हा इफेक्ट बघायला भेटेल. सो हा इफेक्ट ॲड केल्यानंतर याचा स्पीड जो आहे तो 10 ठेवायचा आहे. स्पीड 10 ठेवल्यानंतर याला काहीसुद्धा चेंजेस करायचे नाहीत, जस्ट 1 नंबरच्या लेअरपर्यंत हा इफेक्ट घ्यायचा आहे. परत याच लेअरला तुम्ही कॉपी करून घ्यायचं. कॉपी केल्यानंतर निम्म्याच्या पुढं हा इफेक्ट आपण अशा प्रकारे अप्लाय करायचा. ओके, तर इथं मी दोन्ही इफेक्ट तेच ॲड केलेले आहेत. त्यानंतर त्यासमोरील इमेजेसवरती जायचं आहे. हर्ट बीट इफेक्ट जो आहे तो आपल्याला ॲड करायचा, त्यासाठी व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर लव इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हर्ट ब्रेक किंवा हर्ट बीट हा इफेक्ट बघायला भेटेल. तर हर्ट बीटला जे आहे ते तुम्ही सेटिंग ठेवू शकता 70 ते 75. ओके, त्यानंतर हा इफेक्ट तुमचा प्रॉपर दिसून जाईल. त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे. पुढच्या लेअरवरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बॉडी इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे. तर इथं बॉडी इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे बरोबर ग्लोईंग लाईन्समध्ये. ग्लोईंग लाईन्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला मॅकॅनिकल हा बॉडी इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. यात सिलेक्ट केल्यानंतर स्पीड तुम्ही आणि व्हर्टिकली उभं वरती खाली सेट करू शकता, कुठं ॲडजस्ट करायचं आहे तुमच्या फोटोनुसार. ओके, त्यानंतर बॅक यायचं आहे, त्यासमोरील लेअरवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. परत या ठिकाणी आणखीन एक वेळेस बॉडी इफेक्टच द्यायचा आहे. तर त्यासाठी ग्लोईंग लाईनमध्ये जाऊन टोटीम फ्लेम हा इफेक्ट ॲड करायचा आहे. याचा स्पीड आपण 30 ते 35च्या दरम्यान ठेवायचा आहे. त्यानंतर तो देखील पूर्ण आपल्या इमेजवरती अप्लाय करायचा आहे. पुढच्या लेअरवरती जायचं आहे. पुढच्या लेअरवरती गेल्यानंतर पहिल्यांदा आपण व्हिडिओ इफेक्ट जो आहे तो पूर्ण स्क्रीनवरती ॲड करायचा आहे. तर स्पार्क इफेक्ट सिलेक्ट करून कॉलिजिशन स्पार्क हा इफेक्ट आपण ॲड करायचा आहे. तर तो इफेक्ट ॲड केल्यानंतर त्याच्याबरोबर निम्म्याच्या पुढे आपल्याला परत एक बॉडी इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर त्यासाठी बॉडी इफेक्टमध्ये तुम्हाला तो ट्रेंडिंगमध्ये तर भेटेल किंवा या ठिकाणी तुम्हाला स्ट्रोक हा इफेक्ट आहे तर त्या इफेक्टमध्ये देखील तुम्हाला तो इफेक्ट भेटणार आहे. तर इफेक्टचं नाव आहे light dissolving. Okay, light dissolving 1 हा इफेक्ट तुम्ही अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुढं जायचं आहे. पुढच्या लेअरला आपण परत व्हिडिओ लेअर सिलेक्ट करायचे आहेत आणि त्या व्हिडिओ लेअरमध्ये तुम्हाला स्प्लिट इफेक्ट बघायला भेटेल. स्प्लिटमध्ये तुम्हाला मिरर 3 लेअर हा इफेक्ट अप्लाय करून व्हर्टिकली याला व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे. फिल्टर तुम्हाला कमी जास्त हवा तसं तुम्ही सेट करू शकता. तर त्यानंतर आपल्याला त्यावरतीच दुसरा एक बॉडी इफेक्ट देखील अप्लाय करायचा आहे. तर बॉडी इफेक्टमध्ये ग्लोईंग लाईनमध्ये जायचं आहे आणि इथं मॅकॅनिकल सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मॅकॅनिकल इफेक्ट आपण पूर्ण व्हिडिओवरती अप्लाय करणार आहोत. त्यानंतर पुढच्या लेअरला आपण परत बॉडी इफेक्टमध्ये ग्लोईंग लाईनमध्ये जायचं आहे आणि टेक्नॉलॉजी 3 हा इफेक्ट बघायला भेटेल तर तो ॲड करा. याचा स्पीड देखील तुम्ही 35 ते 40च्या दरम्यान ठेवा. ओके, पुढची जी लेअर आहे मित्रांनो त्यावरती आपल्याला क्लब हर्ट हा देखील बॉडी इफेक्टमध्ये ग्लोईंग लाईनमध्ये भेटेल. तर क्लब हर्ट इफेक्ट ॲड केल्यानंतर याचा स्पीड वगैरे तुम्ही 40 ठेवा, साईज 40 ठेवा आणि व्हर्टिकली 80च्या आसपास मी सेट केलेला आहे. तर तुमच्या हिशोबानुसार तुमच्या इमेजनुसार तुम्ही व्हर्टिकली सेट करू शकता. बट हा जो क्लब हर्ट इफेक्ट आहे तो आपण बरोबर व्हिडिओवरती न घेता व्हिडिओच्या थोडंसं अलीकडे आपण म्हणजे लेअरच्या अलीकडे घ्यायचं आहे, म्हणजे तो अशा प्रकारे प्रॉपर दिसून जाईल. तर आता व्हिडिओ रेडी झालेला आहे. जस्ट शेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.